सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमल अचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम. हरिओम. माझं नाव श्राव्या कुलकर्णी झाशीवाले आहे. मी ध्रुव ग्लोबल स्कूल या शाळेत शिकते. आज मी तुम्हाला एका गुरु शिष्यांची गोष्ट सांगणार आहे. त्या गुरूंनी त्यांच्या शिष्यांना काय सांगितलेलं आणि त्या शिष्यांनी ते त्याच्या आयुष्यामध्ये कसं वापरलं. एकदा एक गुरु आणि त्यांचे सगळे शिष्य एका गावातनं दुसऱ्या गावामध्ये जात होते. तेव्हा मध्ये एक घाण पाण्यामधला ओढा होता, म्हणजे गटर. आणि त्या गटर जे होतं त्यांना ते पार करायचं होतं. आणि चालता चालता त्या गुरूंच्या हातनं त्यांचा कमंडलू पडला त्या पाण्यात. आता गुरु तिथंच थांबले. मग सगळे शिष्य विचार करायला लागले की आता हा कमंडलू कसा काढावा. तोपर्यंत एक शिष्य गेला आणि एक सफाई करण्यावाल्याला बोलवून आणायचा प्रयत्न करायला लागला आणि बाकीचे तिथेच बसून कसा कमंडलू काढायचा त्याची योजना बनवायला लागले. तसं तर गुरु तो कमंडलू काढू शकत होते, पण त्यांच्या गुरूंनी हे नेहमी सांगितलेलं की तुम्हाला जेही करायचं आहे हे तुम्ही कोणासाठीही वेट नका करू आणि तुमचं स्वतःचं काम स्वतः करा. म्हणून गुरु तिथे त्यांची परीक्षा घेत होते. मग एक खूप वेळानंतर एक शिष्य उठला आणि त्यांनी हात घातला त्या गटरच्या आत आणि त्याला तरीही कमंडलू मिळाला नाही. मग शेवटी न मिळाल्यामुळे तो स्वतः गटरमध्ये उतरला. त्याच्यानंतर त्यांनी तो कमंडलू बाहेर काढला. त्या गुरूंना खूप आवडलं आणि खूप प्रसन्न वाटलं की त्यांनी शिकवलेली गोष्ट त्यांनी त्याच्या आयुष्यात वापरली. त्याच्यानंतर ते त्यांना म्हणले की तुम्ही कोणासाठीही वेट केला तर तुम्ही तुमचं काम कधीच पूर्ण करू नाही शकत. तुम्ही तुमचं काम स्वतःच केलं पाहिजे आणि कोणाचीही मदत नाही घ्यायची असा प्रयत्न केला पाहिजे. हरिओम.